खुशखबर अतिशय महत्त्वाची आहे, कारण तुमचा जो हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यात जमा संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट. कारण या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा बघून घ्या. त्यावर तुम्हाला डिक्लेअर जी काय तारीख आहे, तुमचा 14वा हप्ता जो आहे त्या 14 हप्त्या संदर्भात आपण केलेला आहे. कधीपर्यंत 14 हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे तर लक्षात ठेवा, 14वा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा कधी होणार आहे त्याच्या संदर्भात आपण इथं अपडेट आलेलो आहे. ठीक आहे, तर बघा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पटपट लाईव्ह जा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे जमा झालेले नाहीये, सध्या जमा होणार आहेत, कधी होणार आहे त्याची सुद्धा इथं माहिती देण्यासाठीच आपण आलेलो आहोत. ठीक आहे, चला पटकन दिवशी सगळेजण लाईव्ह येऊन जा. माझा आवाज येतोय का एक पटकन दिवशी कमेंट करा की सर आवाज येतोय म्हणून. चला ओके, लाडकी बहीणसाठी खुशखबर आहे, सगळ्या लाडक्या बहिणीला खुशखबर आहे की 14वा हप्ता येणार आहे. सर सगळ्या महिलांच्या खात्यात 14वा हप्त्याचं वितरण होणार आहे. 14वा हप्ता सगळ्या महिलांना येणार आहे का? तर हो, ज्या महिलांना 13वा हप्ता आलेला अशा ज्या कुठल्या महिला आहेत अशा सगळ्याच महिलांना हा तुमचा 14वा हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. आणि त्याच्यासोबत जर तुम्ही पाहिलं असेल संजय गांधी निराधार योजना 1000 रुपये वाढवलेत राज्य सरकारने. राज्य सरकार ज्या महिला लाडक्या बहिणीचा वापर करत होत्या, यूज करत होत्या आणि संजय गांधीचा सुद्धा, मग त्यांना लाडक्या बहिणीतून अपात्र केलेला आहे. तर आता तुमचे संजय गांधीचे सुद्धा राज्य सरकारने कालच पाहिलं असेल नवीन प्रसिद्धीपत्रक त्या संदर्भात सुद्धा काढला, नवीन निर्णय घेतलेला आहे की ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत त्यांचे 1000 रुपये वाढवले आहेत. म्हणजे त्या महिलांना आता 1500 नाही तर 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये प्रति महिन्याला मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळणार. 2100 सध्या कुठल्याच महिलांच्या खात्यात येणार नाही. उद्यापासून सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. चला पटकन दिवशी लाईव्ह येऊन जा. हा, आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा सगळ्यांनी. कोणकोणत्या महिलांना पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, अनेक महिलांची जी काय पडताळणी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. बघा पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, अजून पडताळणी प्रक्रियेचा पूर्ण जो काही सर्वे झालेला आहे तो पूर्णपणे सर्वे झालेला नाहीये. ज्यावेळेस पूर्ण सर्वे होईल त्याच्यामध्ये ज्या 26 लाख महिला अपात्र केलेल्या आहेत त्या महिलांचा सुद्धा यामध्ये सर्वे असणार आहे. आणि पात्र झाल्याच्या नंतर मग त्या महिलांना जे कुठले तुमचे बॅकलॉग जे काही हप्ते राहिलेले असतील ते सगळेचे सगळे हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. चला माझा आवाज येतो एक कमेंट पटकन करून द्या, कोणीच कमेंट केली नाही आणि लेक्चरला तुम्ही लाईक करत नाही, सगळ्यांना लेक्चर लाईक करून द्या सगळ्यांनी. चला अहो दादा पण कधी हो तर उद्या येणार आहे ताईंनो, उद्या येणार आहे, उद्या उद्या उद्या. मी तुम्हाला 5 तारखेला सांगितलं, उद्यापासून तुमच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. अजून त्या ठिकाणी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे जसं प्रत्येक वेळी ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतात, त्यांनी जाहीर केलं नाही. काल अपेक्षित होतं की त्या ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतील, शक्यता तुम्हाला ते उद्या जाहीर होईल हप्ता ट्विटरच्या माध्यमातून. आणि मग उद्यापासून एक 4 तारखेपासून तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होईल. 4 सप्टेंबर आज आहे, उद्यापासून 5 सप्टेंबर.
कारण 3 सप्टेंबरला शक्यता होती की त्या ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतील की लाडक्या बहिणीला जो काही हप्ता राहिला ऑगस्ट महिन्याचा तो जमा होणार आहे, परंतु अजूनही त्यांनी जाहीर केलेलं नाही आहे. शक्यता आहे उद्या जाहीर होईल आणि उद्यापासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये राहिलेला जो काही हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण होईल. बघा येतो येतो, ओके welcome, चला welcome, आवाज येतोय म्हणता, ओके welcome. दादा अहिल्यानगरला केव्हा येणार आहे? सगळ्या महाराष्ट्रात येणार आहे, नुसते अहिल्यानगरला नाही आहे. ठीक आहे, चला तुमच्या कमेंट सुद्धा बघतोय मी इकडं. कधी येणार आहे? उद्या येणार आहे, उद्या उद्या. ऑगस्ट आणि सप्टेंबर 2 हप्ते मिळाले पाहिजे दादा. सध्याच्याला सरकारकडे एका हप्त्याचं बजेट आहे. जसं प्रत्येक वेळेस नवीन प्रसिद्धीपत्रक काढतात तसं अजून प्रसिद्धीपत्रक आलं नाही, परंतु 1500 रुपयाचे येणार आहेत आणि हे सुद्धा तुमचे ऑगस्ट महिन्याचे पैसे आहेत. सप्टेंबर महिन्याचे तुम्हाला सध्या येणार नाही. सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत तर ते येणार नाही. आता असं प्रति महिन्याला असंच होणार. काय होणार आहे प्रति महिन्याला? बघा तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला जुलै जो महिना आहे या जुलै महिन्याचे पैसे आणि जून पण घेऊ आपण. बघा या जून महिन्याचे पैसे तुम्हाला जुलैमध्ये मिळाले, या जुलैचे पैसे तुम्हाला ऑगस्टमध्ये मिळाले आणि आता या ऑगस्टचे तुम्हाला सप्टेंबरमध्ये मिळत आहे आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला ऑक्टोबर मिळणार आहे. हे कधीपर्यंत चालणार आहे? तर हे तुमचं 2026 पर्यंत चालणार आहे. 31 डिसेंबर 2025, 1 जानेवारी 2026 पासून सरकार तुम्हाला या 1500 रुपयाच्या जागी 2100 रुपये देऊ शक्यता आहे, तर त्याने तसं म्हटलेलं आहे. ठीक आहे, किंवा मग तुम्हाला दिवाळीला गुड न्यूज देऊ शकतं सरकार की दिवाळीला डायरेक्ट लाडक्या बहिणीला किती 2100 रुपये त्यांच्या खात्यात देऊ शकतं, शक्यता आहे. मग तत्पूर्वी कोणकोणत्या महिला पात्र ठरणार, कोणत्या महिलेला पैसे मिळणार आहेत? दिवाळीपर्यंत अनेक महिला असतील, लाखो महिला असतील ज्या अपात्र ठरलेल्या असतील, ज्या या योजनेमध्ये पात्र ठरतील त्याच महिलांना मग 2100 रुपये प्रति महिन्यानुसार जे काही पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ओके ओके, चला किती दादा बघा ना तुम्ही काय प्रॉब्लेम. चला सर आवाज येतो, welcome. चला ऑगस्ट सप्टेंबरचे 3000 नाही येणार, फक्त तुम्हाला ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार. आता या सप्टेंबर काही जण म्हणतील आता तुम्हाला उद्या पैसे मिळाले 1500 की लगेच दुसऱ्या दिवशी कोणाच तरी कमेंट असेल सर आता सप्टेंबरचे कधी मिळणार आहेत, तर सप्टेंबरचे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सप्टेंबरचे कधी, तर ऑक्टोबर महिन्यामध्ये सप्टेंबरचे पैसे जमा होणार आहेत. ही सगळ्या लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे, तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे, 1500 रुपये येणार आहे. ठीक आहे, पात्र ज्या ज्या महिला असणार आहे, पडताळणी झाली का मला कमेंट करा एक पटकन दिवशी, कोणकोणत्या महिलांची पडताळणी झाली तुमच्या गावामध्ये, कुठल्या आल्यात का लाडक्या बहिणी आल्यात का? लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविकेने तुमची पडताळणी केली, तुमची पडताळणी झाली का एक कमेंट करा. ज्या कुठल्या महिलाची पडताळणी झाली असेल त्या महिलांनी पटकन दिवशी कमेंट करायची आहे की आमची पडताळणी प्रक्रिया झालेली आहे सर म्हणून, कारण अनेक महिला आहेत ज्यांची पडताळणी प्रक्रिया पूर्णपणे झालेली आहे. तुमची सुद्धा पडताळणी झालीत का? आणि ज्यांची पडताळणी झाली असेल तर लक्षात ठेवा तुम्ही तिथं 26 लाखामध्ये असताल आणि या 26 लाखामध्ये तुमची पडताळणी जर अंगणवाडी सेविकांनी केली असेल तरीही तुम्हाला सध्याच्याला हा हप्ता येणार नाही, कारण तुम्हाला जून महिन्यापासून तात्पुरत्या स्वरूपात तुमचा हप्ता तो राखून ठेवलेला आहे. मग ज्यावेळेस तुम्ही पात्र म्हणून अधिकृतपणे पात्र होता त्याच्यानंतर मग तुमच्या खात्यामध्ये पैसे ते पैसे जमा होतील. ठीक आहे, सध्याच्याला तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे त्या पैशाचं वितरण होणार नाहीये. कधी येणार आहे मग तुम्हाला पात्र झाल्याच्या नंतर जे कोणी तुमचे जेवढे हप्ते आले नसतील ते सगळे हप्ते तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. चला धन्यवाद म्हणताय. पडताळणी थांबलेली नाहीये, पडताळणी थांबलेली नाहीये. अनेक शहरामध्ये पडताळणी सुरू आहे, अनेक तालुक्यामध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. कोणीच असं म्हणू नका की पडताळणी प्रक्रिया आमची थांबलेली आहे, पूर्णपणे व्यवस्थित पडताळणी प्रक्रिया चालू आहे, थांबलेली नाहीये. जूनचे जमा होणार आहे का? जून महिने नाही, सध्याच्याला तुमचा जो काही 14वा हप्ता आहे त्या 14व्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आम्ही बाहेर असतो, डॉक्युमेंट गावाकडचे आहेत, मग आमची पडताळणी कशी होणार आहे? बघा, तुम्ही बाहेर गावचे आहेत आणि गावाकडचे डॉक्युमेंट असेल तर काही काळजी करू नका. तुम्ही जो काही आधार कार्ड दिलेला आहे, पडताळणी प्रक्रिया कधी होणार आहे तुमच्या आधार कार्डवर. आधार कार्ड तुम्ही लावला असेल ओळखपत्र म्हणून, ह्या आधार कार्डवर तुमचा जो काही पत्ता आहे, ठीक आहे, तुम्ही जो पत्ता दिलाय, तुमचा जो ॲड्रेस दिलाय त्या ॲड्रेसनुसार तुमची त्या ठिकाणी पडताळणी होणार आहे. समजा तुम्ही गावाकडे ॲड्रेस दिलेला आधार कार्डवर आणि तुम्ही बाहेर गावी कुठेतरी कामानिमित्त राहतायत, मग तुमचे जे काही शेजारचे असतील, गावातले असतील, घरचे असतील, त्यांच्याकडून माहिती प्राप्त करून घेतील किंवा मग तुमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करतील. त्यासोबत आता यापैकी जेवढे काही लाईव्ह आहेत त्यापैकी कुणाच्या घरामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये तुमच्याजवळ पडताळणी प्रक्रिया करण्यासाठी कुठली अंगणवाडी सेविका आलेली आहे का, त्याची सुद्धा एक कमेंट सगळ्यांनी करून द्या पटकन दिशी. हा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा नंबर सर्वांना माहिती आहे, त्या नंबरला सुद्धा अनेक जण कॉन्टॅक्ट करतात, तिथं तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा मिळतात. सर आतापर्यंत किती अर्ज बाद केले लाडक्या बहिणीचे? सध्याच्याला जून महिन्यापासून बघा आतापर्यंत खूप लाडक्या बहिणीचे बाद केले. जून महिना असा एकच महिना आहे, या जून महिन्यामध्ये सरकारने सगळ्यात जास्त 26 लाख प्लस महिलांचे अर्ज हे बाद केलेले आहेत. हा कोणता महिना आहे? फक्त जून महिना. आणि जून महिन्याच्या अगोदर जर विचार केला तर 2 कोटी 67 लाख ह्या महिला होत्या, 2 कोटी 67 लाख प्लस महिलांना. त्यानंतर अगोदरच्या 2 कोटी 63 लाख महिलांना पैसे आले होते. नंतर या महिलांची संख्या कमी कमी होत गेली, 2 कोटी 37 लाख, 2 कोटी 32 लाख अशी महिला आहे. आणि आता हा जो हप्ता आहे 14वा, याच्यामध्ये 13व्या हप्त्यावेळेला सगळ्यांना मिळून, परंतु 15वा जो पुढचा हप्ता येणार आहे त्याच्यामध्ये अजून ही संख्या कमी होणार आहे. कारण त्यांनी जे काही निकष लावलेत, कुटुंबावाईज निकष, एका घरातील एकच महिला असली पाहिजे, तिचं लग्न झालेलं आहे म्हणजे ती विवाहित आहे, ठीक आहे, किंवा घटस्फोटित आहे, जे काय असेल, पण विवाहित असलेली एक महिला आणि एक अविवाहित, या दोनच महिला चालणार आहेत. त्याच्यासोबत तुमचं जे काय रेशन कार्ड आहे बघा, तुमचं रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डवर ज्या महिला आहेत त्याच चालणार आहेत. रेशन कार्डवर किती महिला आहेत तुमच्या? रेशन कार्ड कुठला असू दे, तुमचं रेशन कार्ड पिवळ्या रंगाचं असू द्या किंवा केशरी रंगाचं, याच्यामध्ये किती महिला आहेत हा प्रश्न आहे पहिला तुमचा. किती महिला लाभ घेत आहेत? इथं जर तुमचं लक्षात ठेवा किती महिला लाभ घेत आहेत. इथं जर दोन महिला असतील, या दोन मधले एक महिला अविवाहित आहे, एक विवाहित असेल, तर यांना कंटिन्यू पैसे येतील सगळे हप्ते, 2100 सुद्धा येणार आहे, ते सुद्धा येतील. परंतु नंतर या महिलामध्ये दोन महिला आहेत, तीन महिला आहेत, दोन्ही विवाहित आहेत, ठीक आहे, तिन्ही विवाहित आहे, चारही विवाहित असा असेल तर मग एकाच महिलांना लाभ मिळणार आहे. पण सध्याच्याला नाही, ही प्रोसेस तुमची याला अजून वेळ लागेल. म्हणजे सध्या तुम्हाला 14 हप्ता येणार आहे, 15 येईल, 16 येईल, पण नंतर पुढे पुढे प्रोसेस जशी जाईल तसं तसं महिलांना अपात्र केलं जाणार आहे. आणि ज्या महिला एका घरात एकच महिला असणार आहे, आणि ते सुद्धा आता मी तुम्हाला अनेक वेळा म्हटलं होतं की तुमचं रेशन कार्ड वेगळं करा, परंतु त्यांनी नियम काय केलाय, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरलाय त्यावेळेस तुमच्या रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्ती होत्या तेव्हा ते विचारात घेतलं जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी अनेक महिलांना अपात्र करण्यासाठीच हा नियम केला असावा, हरकत नाही. अन्नपूर्णा योजनेचे पैसे आता झाले 3 महिने, अन्नपूर्णा योजनेचे पैसे एकाही महिलांना आलेले नाही. काही महिलांना 300 येत होते, काही महिलांना त्या ठिकाणी 500 येत होते, परंतु आता पूर्णपणे ते बंद झालेले आहे. आणि लक्षात ठेवा, उद्यापासून पैसे जमा होतील. उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आहे त्या पैशाचं वितरण होईल उद्या. उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होईल. उद्या किती तारीख आहे? 5 सप्टेंबर शिक्षक दिन आहे. 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये तुमचे 14व्या हप्त्याचे जमा होतील, अथवा 14वा हप्ता 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. काळजी करायची अजिबात आवश्यकता नाहीये. सगळ्या महिलांना उद्या पैसे जमा होऊ शकतात. ट्विटरच्या माध्यमातून आदिताई तटकरे सुद्धा तुम्हाला ती माहिती देतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर काळजी करू नका, सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा. लाईक करत नाहीत, पैसे नसतात, फुकट असतं, फ्री असतं. लाईक सुद्धा करा. त्या तक्रार नोंदवून एक हप्ता झालाय, आपण इंटरव्ह्यू दाखवत आहे, किती दिवस लागतील काय हा इंटरव्ह्यू दाखवतोय. आता बघा, तुम्हाला मी म्हटलं तुम्ही तक्रार केली आहे, पडताळणी जरी झाली असेल अनेकाची तर ती प्रोसेस अजून चालू आहे. पूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतर तुमचे जे काही इंटरव्ह्यू मध्ये दाखवतोय मग अप्रुव्हल होईल. सध्याच्याला इंटरव्ह्यू दाखवणार आहे, जोपर्यंत पूर्ण महिलांची पडताळणी होत नाही तोपर्यंत मग एक त्याला अजून तुमचे एक महिना एक्स्ट्रा लागू शकतो. पूर्ण पडताळणी झाल्यानंतर मग तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो आणि मग तुमच्या खात्यात जे काही पैसे आले नसतील तर ते पैसे येतील, लक्षात ठेवा. पण सध्याच्याला नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो ठीक आहे, थांबतोय, काळजी करू नका. आपला नंबर आहे, व्हॉट्सअप टेलिग्राम जॉईन करून घ्या. ओके, चलो.